नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे अंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा GR दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाला असून हा जी आरनुसार सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. आता शासन निर्णय काय झाला ते आता आपण जाणून घेऊया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये रुपये दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजने अंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण रुपये दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा GR आहे. जर तुम्हाला हा GR पाहिजे असेल तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, तिची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या जी आरनुसार आता शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे पैशासाठी निधी उपलब्ध झाला असून आता हा जी निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होईल याबाबत अजून तारीख फिक्स झालेली नाही आहे. जेव्हा तारीख सम तारीख फिक्स होईल, जेव्हा अपडेट समोर येतील तेव्हा आपल्या चॅनलवरती नक्कीच आपण अपडेट देणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच जर तुम्हाला GR पाहिजे असेल तो देखील आपण टेलिग्राम चॅनलवरती दिला आहे, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.